पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड दिल्यास त्याचा शेतकऱ्यांना फायदा होतो. मात्र आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती करायचं म्हटल्यास बहुतांश शेतकऱ्यांना ते शक्य होत नाही. हीच शेतकऱ्यांची गरज ओळखून शेतकऱ्यांचे श्रम कमी व्हावे या उद्देशाने धुळे तालुक्यातील कुसुंबा येथील गणेश चौधरी यांनी टाकाऊ वस्तूंचा वापर करून वाफा खाचे यंत्र तयार केलंय. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे कांदा लागवडीचे काम सोपे व्हावे या उद्देशाने त्यांनी हे यंत्र तयार केले असून या खाचा यंत्रामुळे कमी वेळात कांद्याची लागवड अचूक आणि तंत्रशुद्ध तसंच एक समान पद्धतीने होते. या खाचा यंत्राने कांदा लागवड केल्यावर फवारणी किंवा खत टाकण्यासाठी शेतकऱ्यांना चालण्यासाठी धुरे हा एकमेव मार्ग असतो. या धुऱ्यावर चालल्यास धुरा दाबला जाऊन पाणी भरताना वाफे फुटतात आणि त्याचा फायदा कांद्याच्या शेतीला होतो. या यंत्राला असलेल्या खाचे रोलरमुळे मोठे मातीचे ढेकळ फुटतात आणि लागवडीसाठी योग्य अंतरावर खाचे पाडून रोप लावण्यासाठी तयार खाचे पडतात. त्यामुळे हाताने किंवा तत्सम अवजाराने जमीन कोरण्याची गरज पडत नाहीये. हे आधुनिक खाचे यंत्र मजुरांच्या हात चलाखीला आळा घालून कांद्याची लागवड एकसमान पद्धतीने करण्यास मदत होते. त्यामुळे कांद्याच्या रोपांची संख्या वाढून उत्पन्न देखील वाढतंय. हे यंत्र तयार करण्यासाठी गणेश चौधरी यांना केवळ 8 ते 10 हजार रुपये इतका खर्च आलाय. विशेष म्हणजे गणेश चौधरी यांनी यापूर्वी देखील अनेक यंत्र तयार केले, त्यामुळे परिसरात त्यांची रँचो म्हणून ओळख निर्माण झाली आहे. गणेश चौधरी यांनी यापूर्वी खत लावणी यंत्र, हात कोळपे, बहुविध बेडमेकर यंत्र तयार केले. त्यांचे बेडमेकर यंत्र टरबूज, गिलके, ब्रोकोली आणि वालपापडी या पिकांच्या लागवडीसाठी उपयुक्त आहे. शेतकऱ्यांचे श्रम कमी व्हावे या उद्देशाने तयार केलेले हे यंत्र सध्या शेतकऱ्यांमध्ये मोठा चर्चेचा विषय ठरतंय. तसंच या यंत्रांमुळे कांद्यांची लागवड अत्यंत सोप्या पद्धतीने होणार असल्याने या यंत्रांच्या पेटंटसाठी आपण नोंदणी करणार असल्याची माहिती गणेश चौधरी यांनी दिली आहे.
शेतकरी मित्रांनो, सदर मशीन तयार करताना मी भंगार साहित्याचा वापर केला आहे, जेणेकरून मशीन सक्सेस झालं तर ठीक, नाही सक्सेस झालं तर आपण त्याला परत मोडू शकतो. मशीन तयार करताना मला मात्र फक्त 10,000 रुपये खर्च आला आहे. आणि हे मशीन आपला कांदा उत्पादक जो क्षेत्र आहे, महाराष्ट्रातलं सुद्धा जास्त क्षेत्र आहे, धुळे जिल्ह्यातलं आहे, खानदेशातलं आहे. आणि खानदेशामध्ये अशी मशीनची निर्मिती आजपर्यंत कोणी केली नाही आणि महाराष्ट्रात हे मशीन सर्वप्रथम तयार केलं आहे आपण. खाचे यंत्र, खाचे यंत्रामुळे ना मजुरांना योग्य 5 ते 6 इंचावर लागवड खाचे पाडतं, ढेकाळे फोडतं, जेणेकरून मजुरांना लागवडीसाठी योग्य अंतर उपलब्ध होतं, म्हणजे कमी जास्त प्रमाणात अंतर हे होत नाही. आणि ह्या मशीनसाठी मी सरकारी स्तरावर पेटंटसाठी मी अर्ज करतो आहे, जेणेकरून हे मशीन सर्वदूर उपलब्ध व्हावं, शेतकऱ्यांच्या लागवड संदर्भात जे जे अडथळे आहेत ते दूर व्हावेत, म्हणून मी लवकरच मशीनची मी पेटंटसाठी नोंदणी करतो आहे. यासाठी मला कृषी विभागाने मला सहकार्य करावं, महाराष्ट्र शासनाने याचा प्रामुख्याने गांभीर्याने विचार करून शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवेल. या मशीनद्वारे शेतकऱ्यांचा आर्थिक खर्च फार कमी झाला आहे.
मी योगेश पितांबर पवार, राहणार कुसुंबा, तालुका जिल्हा धुळे. मी बऱ्याच वर्षापासून कांदा लागवड हे करत होतो माझ्या क्षेत्रामध्ये.
तर आम्हाला फार मजुरांची अडचण येत होती कांदा लागवडीसाठी. मजुरी पण जास्त जात होती आम्हाला आणि मजूर ज्यावेळेस कांदा लागवड करत होते त्यावेळेस कमी अधिक प्रमाणामध्ये ते खाच्यांचं अंतर ते ठेवत होते. त्याच्यामुळे आमचं ॲव्हरेज जे उत्पन्न येत होतं ते फार कमी येत होतं. आता आमचे मित्र आहेत गणेश चौधरी कुसुंब्याचे, तर त्यांनी एक खाचा यंत्र तयार केले आहे. त्या यंत्रामुळे आम्हाला असा फायदा झाला आहे की एकसारख्या पद्धतीने सरींचं अंतर येत आहे. त्याच्यामुळे मजूर जे आहे लागवड ते एकसारख्या पद्धतीने होणार आहे.
जागर जनस्थानसाठी नागिंद मोरे, धुळे.